श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, या चुका कधीच करू नका, अन्यथा तुम्हाला पुढे पश्चाताप होईल. हे सांगताना स्वामी म्हणतात, माणुसकीला विसरू नका, कारण एक दिवस लोक तुम्हालाही माणूस मानणार नाहीत. आई आणि वडील यांचा अपमान कधी करू नका, त्यांच्या शापाने भाग्य उलटे होऊ शकते. स्वतःला श्रेष्ठ समजू नका, कारण ते उंच जातं तेच खाली पडतं. खोटं बोलून वेळ मारून नेऊ नका, सत्य एक दिवस तुम्हाला उघडं पाडतं. गरिबाची थट्टा करू नका, कारण नियती तुमचं वैभव हिरावून घेते. स्वार्थासाठी नाती वापरू नका, एक दिवस तुम्हालाही उपयोगासाठी टाकून दिलं जाईल. चांगल्या माणसांचा फायदा घेऊ नका, एकदा का ते निघून गेले पुन्हा मिळत नाहीत. ईश्वराला फक्त अडचणीतच आठवू नका, कारण कृपा तात्पुरती मिळते, श्रद्धा नसेल तर टिकत नाही. दुसऱ्याच्या अपयशावर डोळा ठेवू नका, कारण तुमचं यश मागे सरकू लागतं. दुसऱ्याला खड्डा खोदू नका, तोच खड्डा तुमचं आयुष्य घेतो. माफ करायला शिका, पण मूर्ख होऊ नका. सतत माफ केल्यावर लोक शहाणं समजत नाहीत, मूर्ख समजतात. स्वामी समर्थावर संशय घेऊ नका. श्रद्धेवरचा प्रश्न आयुष्यभर भरकटतो. भूतकाळात अडकू नका, कारण तो वर्तमान काळ नष्ट करतो. इतरांच्या चुका उगाळत बसू नका, तुमच्याही चुका उघड होतात. तोंड देखलं आणि तोंड देखणं भक्त बनवू नका, देवाला फसवता येत नाही. सत्य लपवू नका, ते नेहमी उजेडात येतं. क्रोधावर नियंत्रण ठेवा. एक क्षणाचा राग आयुष्यभराचा पश्चाताप बनतो. ईर्ष्या करू नका, कारण ती तुमचा आत्मा पोखरते. स्वामींच्या नावाचा वापर स्वार्थासाठी कधीच करू नका, त्याचा फटका तुमच्या सद्भाग्याला बसतो. नशिबावर गर्व करू नका, ते बदलायला एक क्षण लागतो. स्वामी म्हणतात, धैर्य गमावू नका, कारण स्वामी तुमची परीक्षा घेत असतात. कुणाचं अन्न तुच्छ समजू नका, त्या अन्नामध्ये देव आहे. वाईट संगती टाळा, ते आयुष्य फसतं आणि आयुष्यात फसवलं जातं.
प्रेमाला खेळ समजू नका. भावनाचं रडणं मनाला पाडतं. आणि शेवटी स्वामी म्हणतात, स्वतःवर आणि स्वामीवर विश्वास हरवू नका, कारण ते एकदा हरवले तर आयुष्यात रिकामं वाटतं. हे माझ्या प्रिय भक्तांनो, ही वाक्य जर तुम्ही लक्षात ठेवली ना तर तुमचं आयुष्य उज्ज्वल बनेल. मी तुमच्या पाठीशी सोबत असेल. म्हणूनच स्वामी म्हणतात, हे माझ्या प्रिय भक्ता, भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.